कारखाना कर्मचारी बैठकीसाठी उपस्थित भाजप नेते आपल्या तुळजापूरचे आमदार आदरणीय राणादादा, आमचे जिल्हाप्रमुख दत्तांना साळुंके, या महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बाणगंगा सह सहकारी साखर कारखान्याचे सर्व कर्मचारी. कर्मचाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित याच्यासाठी केली की हा कारखाना अजितदादांचा आहे आणि अजितदादाचं पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे. पण जशी आचारसंहिता झाली, ताईंची उमेदवारी डिक्लेअर झाली. उमेदवारी डिक्लेअर होईपर्यंत तुम्ही विरोधात फिरत होता, इथपर्यंत ठीक होतं. पण ज्याचा कारखाना, ज्याचं चिन्ह, त्याच्या विरोधात तुम्ही जो प्रचार करताय हा कुठेतरी थांबला पाहिजे. याच्यासाठी ही आयोजित केलेली बैठक. दादा, समोर बसलेला निम्मा पन्नास टक्के स्टाफ सोनारी, वाशी, बऱ्याच पोरांनी माझ्याकडे काम केलं. म्हणजे इथल्या सत्तर टक्के खूप कर्मचाऱ्यांची नावं मला माहिती आहेत, प्रत्येकाचं गाव माहिती आहे. विषय एवढाच आहे, जर मला उमेदवारी असते तर मी आज बालगंगा कारखान्यावरती बैठक घ्यायला आलेलो नसतो. निश्चित त्यावेळेस तुम्ही माझ्या विरोधातच फिरले असते. त्यावेळेस काय आम्ही दादाला घेऊन आलो असतो का, दादा ती बाहेरला सांगा ती हे करा. बरं, दोन हजार एकोणीसला जे विधानसभा झाली, विरोधातच लढलो ना साहेब, आमदार विरोधातच झाले ना. मतदान सात तारखेला आहे. सात तारखेनंतर तुम्ही परत विरोध विरोध करायला चालू करा, काय फरक पडत नाही. आमदार गेला बघतो मी काय करायचं, माझं ते बी काय म्हणत. पण ज्यांनी कारखाना चालू केला, ज्यांनी आजपर्यंत जुन्या तुमच्या कारखान्याच्या मालकाला सांभाळलं, आज त्यांच्या घरातले ते स्वतः उभा आहे आणि तुम्ही एवढ्या तडपीनं एवढ्या ह्यानं पळताय. कारण मी परवा वांगीला पण बघितलं दादा, मला कामगारांची मस्ती मोडायला वेळ लागत नाही, कारण मी कारखाना चालवतो दोन हजार सात पासून यांच्यात बसतो. प्रत्येक गोष्ट कारखान्यातली मला माहिती आहे. चिडबाई किती शहाणा असतो, त्याला किती कळतं, चांगलं माहिती आहे ना मला. परवा वांगीच्या सभेत ती दोन आज दोन हिरो होते बघा, बालाजीला मी नाव पण सांगितले, ती गाडीवर गेले. हा माझं म्हणायला वेळ लागणार नाही. फक्त सावंत साहेबांनी आणि दादांनी जो शब्द दिला त्या शब्दासाठी मी शांत. अलग लक्षात काय ज्या गोष्टी तुम्ही करताय, कशा पद्धतीनं चालताय, कशा पद्धतीनं तुम्ही गावात वागताय, थोडं प्रत्येकानं आपापली कर्मचाऱ्यांनी, कारण तुम्ही इथं काम करताय, रोजीरोटी भागवताय. निश्चित ज्याच्याकडे काम करताय त्याचं तुम्ही गुणगान गायलंच पाहिजे, गायलंच पाहिजे निश्चित, पण ते सदविवेक बुद्धीनं गायलं पाहिजे. कोणाचं तर ऐकून चुकीच्या गोष्टी करणं. आज सुद्धा तुमच्या जवळ्यात सभा आहे, बरोबर? तुमचे जवळचे कर्मचारी किती आले तिथं? ऐंशी पोरं काम आहेत जवळची, सगळे सगळे सभेत आहे.
मग दादाचा उमेदवार म्हणजे घरचा उमेदवार आहे. दादा तिथं दादा जवळचा एक कर्मचारी इथे नाही, ऐंशी पुरसभेत येते ओमराजे. किती जण आहेत तुम्ही इथं आहेत म्हणजे किती जण आहेत? जेएम साहेब बरोबर आहे ना? काही गोष्टी आणि तुम्ही केलं तरी अडचण नाही, नाही केलं तरी मला अडचण नाही, येड तर आम्ही देणार आहे. पण एक कुठंतरी संग्रह पदाधिकाऱ्याचा होता म्हणून काल साहेबांची दादा चर्चा आली म्हणून बैठकीला आलं का लक्षात? तो विषयच नाही. पण जर तुम्हाला व्यवस्थित करणं होत असेल तर तुम्ही स्पष्ट दादाला तुमची भूमिका सांगा, नाही केलं तर अडचण नाही आमची. कारण संघर्ष करणं किंवा हे करणं हे काही नवीन नाही, तुम्हालाही नाही आम्हाला बी नाही, त्यामुळे ती अडचण माझी नाही. त्याच्यामुळं जर दादा तुमच्या लोकांनी व्यवस्थित काम केलं तर ज्या गावात तुमचे कर्मचारी आहेत त्या गावातले माझेही कर्मचारी आहेत, लगेच कळणार आहे कोणी काय केलं. पण काही गोष्टीची भूमिका स्पष्ट असावी, त्याच्यासाठी ही बैठक बोलवली. आणि जे तुम्ही मार्गदर्शन करा, ज्या तुम्ही सूचना देणार, सूचना नेमका ही कर्मचारी ऐकणार कोणाच्या हेही आम्हाला थोडंसं क्लिअर झालं पाहिजे. तर मग आमचे पदाधिकारी काम सांगतील, अदरवाईज ते बोलणार पण नाही. हा एकच विषय होता, ह्याचा जो संभ्रम होता याच्यासाठी ही बैठक आहे आणि त्या बैठकीसंदर्भात आपण मार्गदर्शन करावं एवढंच सांगतो, त्यामुळे बाकी काही विषय नाही. Thank you.
त्यानंतर दादा आपल्याला मार्गदर्शन करतील.
उपस्थित सर्वच महायुतीचे नेतेगण आणि आज या बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व आपले कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी आणि आवर्जून उपस्थित असलेले महायुतीचे इतर नेते मंडळी आणि कार्यकर्ते बांधव कार्यकर्ता बांधव, आज ही बैठक आपण जी बोलवली, कशासाठी बोलवली साधारण आपल्या सर्वांना कल्पनाच आहे. सात तारखेला लोकसभेचं मतदान आहे. पुढचे पाच वर्ष आपला खासदार कोण असणार हे आपल्याला ठरवायचं आहे. हा निर्णय घेत असताना सर्व गोष्टींचा विचार करून निर्णय घ्यायचा असतो, कारण पुढचे पाच वर्ष आपल्याला तो माणूस काही बदलता येत नसतो. आज बैठक आपण जी घेतोय त्याच्या मागची दोन तीन कारण आहेत. पहिला विषय असा आहे की ही जी वास्तू आहे, हा कारखाना जो उभा राहिला, हा कशामुळे उभा राहिला? हा कारखाना अजित काका तर नंतरचा विषय आहे. कारखाना उभा कशामुळे राहिला? नाही नाही कारखाना उभा कशामुळे राहिला?
साखर कारखाना आपल्या भागामध्ये आला कशामुळे? कारण आपल्याकडे पाणी थांबवण्याची सोय उपलब्ध झाली. हे आठवतं का कोणाला? का आपल्याकडे पारंपरिक पाणी होतं, बागायती शेती होती, ऊस होता, अशी परिस्थिती होती का? थोडं मागे जाऊन इतिहासाकडे बघा तुम्ही. आपला हा जो भाग आहे, भूम असेल, परांडा असेल, इथे आधीच्या काळात आपल्याकडे साखर कारखाने होते का? आपल्याकडे ऊस होता का? शेतकऱ्याची आर्थिक सुबत्ता होती का? याचा थोडासा आपण विचार करा. आणि जर नव्हती तर मग ही आर्थिक सुबत्ता आली कुठून? डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी केलेलं काम, मोठे काकांनी केलेलं काम हे आवर्जून आपण सर्वांनी एकदा आठवण करून घ्यायला हवी. त्या कामामुळे आज एक एक करत साखर कारखाने आपल्या भागात झाले, बरोबर आहे. ते साखर कारखाने उभे करत असताना देखील ज्या अडचणी आल्या होत्या त्या अडचणी कोणी सोडवल्या याचं देखील आपण सर्वांनी भान ठेवायला हवं. आणि आज हा कारखाना मोठा करून योग्य पद्धतीने योग्य भाव देण्याचं काम कोण करतंय? कोण करतंय? अजित पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सहकार्य मिळतंय, हे वास्तव आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. आता या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये आपल्याला कल्पना आहे की वेगवेगळे उमेदवार आहेत, प्रामुख्याने महायुती आणि महाविकास आघाडी असं आहे, बरोबर आहे. महायुतीचा उमेदवार कोण आहे? कर्मचारी कुठे तिकडे आहेत का? हा, इकडचे बोलूच नका. महायुतीचा उमेदवार कोण आहे? अर्चना कोण आहे? माझी मिसेस माहिती आहे, ठीक आहे. आता अर्चनाचं चिन्ह कुठलं आहे? आणि घड्याळ हे चिन्ह ज्याच्याकडे आहे त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण आहेत? एवढं माहिती आहे सगळ्यांना ना? मी परत सांगायची गरज आहे. जर अजित पवार साहेब अध्यक्ष असलेल्या पक्षाचा उमेदवार आपल्या भागामध्ये उभा असेल तर मग आपण प्रामाणिकपणे हिरहिरेने कोणाचा प्रचार करायला हवा याचा विचार तुम्ही करा ना. बरं ठीक आहे, आपण दुसरा एक प्रश्न विचारू. जो विरोधी उमेदवार आहे, पाच वर्ष खासदार होता, त्यांनी आपल्या भागासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी नेमकं काय केलं? केंद्रामध्ये आपल्या भागातला कुठला प्रश्न मांडला? केंद्रामधला कुठला मोठा निधी किंवा योजना आपल्या भूमसाठी, परांड्यासाठी, वाशीसाठी आणली, जिल्ह्यासाठी आणली? कुठलं मोठं काम केलं सांगा ना. आता मोदी साहेब काल आले होते, प्रचारासाठी आले होते, घड्याळाच्या प्रचारासाठी आले होते, अजित पवार साहेबांच्या घड्याळाच्या प्रचारासाठी आले होते. मोदी साहेब कोण आहे माहिती आहे सगळ्यांना?
दहा वर्ष आपले पंतप्रधान राहिलेले आहेत, पुढचे पाच वर्ष पंतप्रधान तेच राहणार आहेत. देश पुढे चाललाय, ताकदीने पुढे चाललाय आणि अशा परिस्थितीमध्ये आपला जिल्हा, आपला विभाग, आपला लोकसभा मतदारसंघ देखील त्याच गतिमान विकासामध्ये सहभागी व्हावा ही तुमची पण प्रामाणिक इच्छा नाहीये का? पाच वर्षामध्ये जे झालं किंवा नाही झालं तुमच्या समोर आहे, मोदी साहेबांचं काम तुमच्या समोर आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्यापैकी कोणाला वाटत असेल की मोदी साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं योग्य नाही, तर मग निश्चित तुमच्याबरोबर मला चर्चा करायची आहे. का तुम्हाला तसं वाटतं? जो व्यक्ती आपला परत एकदा पंतप्रधान होणार आहे, जो व्यक्ती आपल्या भागाला पाहिजे तेवढा पुढच्या काळात निधी देऊ शकेल, आपले जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यांची पूर्ण राजकीय ताकद पणाला लावली होती. राजकीय त्यांना त्याचं खूप नुकसान झालं. कशासाठी? एकवीस टीएमसी. एकवीस टीएमसीचं माहिती आहे तुम्हाला? कृष्णा खोऱ्याचं आपल्या हक्काचं, मराठवाड्याच्या हक्काचं एकवीस टीएमसी पाणी हे राखीव करण्यासाठी डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना मोठी राजकीय किंमत मोजावी लागली. आता त्या पाण्यातले सात टीएमसी पाणी आपल्याला मिळतंय, त्याचं काम चालू आहे. सावंत साहेबांनी परवा तिथे जाऊन बोगद्याची पाहणी केली, तुमच्यापैकी काही जण गेले असतील. ते पाणी जे आहे ते भूमला येणार आहे, परांड्याला येणार आहे, वाशीला येणार आहे, तसंच पुढे कळंबला जाणार आहे, धाराशिवला जाणार आहे, दुसरीकडे तुळजापूर, उमरगा, लोहाराला जाणार आहे. पण त्याचा उगम काय होता? डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी जे पाणी राखीव करून घेतलं मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये, त्या पाण्यामुळे अजून आपल्याला मोठा फायदा होणार आहे. आपल्या भागात पुढच्या काळात मोठे उद्योग जे आणायचे, अजून रोजगार निर्मिती करायची. आपल्या या कारखान्यात किती साधारण कर्मचारी असतील? सात आठशे किती आहेत सगळे मिळून? पाचशे सेहेचाळीस. तुमच्याकडे सोनालीला किती आहेत कर्मचारी? साडेसहाशे आहेत. अजून इतर आपल्या कारखान्यामध्ये असे चार पाचशे असतील. पण साखर कारखाने जर सोडलं तर आपल्या भागामध्ये मोठे उद्योग अजून आलेले नाहीयेत. आपल्या भागातले मुलं मुली अजूनही कुठेतरी पिंपरी चिंचवड, पुणे, मुंबई करतात. ते आपल्याला थांबवायचं आहे. त्यासाठी कौडगावला अडीच हजार एकरची एमआयडीसी आपण विकसित करतोय. दीड हजार एकर जमीन मिळाली आहे. तिथे आपण टेक्निकल टेक्स्टाईल.
सगळ्यात पहिलं स्वतंत्र पार्क करतोय. तुम्ही ज्या काळ्या कपड्यावरती बसलाय त्याला आपण टेक्निकल टेक्सटाईल म्हणतात. हे जे बॅग आहे ते सुद्धा टेक्निकल टेक्सटाईल आहे. क्रिकेटर आपले जे कपडे घालतात स्पोर्ट्सवेअर, तेही टेक्निकल टेक्सटाईल आहे आणि डिफेन्स मिलिटरीमध्ये पण जे वापरलं जातं ते टेक्निकल टेक्सटाईल आहे. बरंचसं परदेशातनं आपण आणतो. ते बनवण्यासाठी जवळजवळ दहा हजार मुलं, म्हणजे दोन हजार एकोणीसची घोषणा नाही, आत्ताच सांगतोय मी, एम I D C स्वतः ही टेक्निकल टेक्सटाईल पार्क करते आणि विधानसभेमध्ये त्याची घोषणा झालेली आहे. सव्वाशे कोटीची कामं पुढच्या महिन्याभरामध्ये सुरू होत आहेत. तांबळवाडी माहिती आहे कुठे तुम्हाला? कुठे? सोलापूर सोडलं, तुळजापूरकडे जाताना एक पंधरा किलोमीटर वरती आहे. तिथे साडेतीनशे एकरची एमआयडीसी आपण करतोय. सोलापूरला लागून असल्यामुळे तिथेही मोठ्या प्रमाणात उद्योजक येत आहेत. तिकडे वाशीला आपण करतोय, भूमपरांड्याची वाढवायचं बघतोय आपण, कळंबला करतोय आणि इथे मोठे केंद्र सरकारकडनं उद्योग आणण्याच्या बाबतीतलं आपलं पुढचं नियोजन आहे. सांगण्यासारखे खूप मुद्दे आहेत, पण मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की योग्य काय आहे, खरं काय आहे आणि खरोखर परिश्रम कोण घेतोय हे तुम्ही समजून घेण्याची गरज आहे. नौटंकी करणं, फसवणूक करणं, उगा रडारडी करणं, भावनिक बोलणं याच्या पलीकडे आपल्या भागाला कशाची तरी गरज आहे. तेवढ्यापुरतं वेळ मारून न्यायची, सोशल मीडियावरती फक्त नाटकं करायचे, याच्याने काही आपलं पोट भरणार नाहीये, याच्याने आपल्याकडे काही मोठा निधी येणार नाहीये आणि याच्याने आपल्याला अपेक्षित केंद्राचे प्रकल्प येणार नाहीये, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आणि आपल्या माध्यमातून माझी आता विनंती काय आहे की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट ठेवायला हवी. गावोगावी आपण एकत्रित काम करणं अपेक्षित आहे. महायुती म्हणजे तीन महत्वाचे पक्ष आहेत. शिवसेना आहे एकनाथरावजी शिंदे साहेबांची, भारतीय जनता पार्टी आहे आणि अजित काकांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाची जागा आपल्याकडेच सुटावी म्हणून तिन्ही पक्षाचे अतिशय ताकदीने प्रयत्न होते. प्रत्येकाकडे एकापेक्षा जास्त उमेदवार होते. शेवटी महायुतीने एक निर्णय घेतला. सर्वजण काय त्याबद्दल फार खुश होते असं नाही. सावंत सरांनी त्यांची भूमिका दोन तीन वेळेस मांडली की ते या निर्णयाच्या बाबतीमध्ये खुश नाहीयेत, परंतु निर्णय घेतला गेलाय त्याचा मी आदर करतो म्हटले. त्याच्या पलीकडे जाऊन ते काय म्हटले, माझ्या बहिणीसाठी मी काय बोलले, काकीचा ऐकायला आले असाल ना तुम्ही? माझ्या बहिणीसाठी मी छातीचा पोट करेन म्हटले. त्यांना स्वतःला जे अपेक्षित होतं ते घडलं नाही तरी ते म्हटले. भारतीय जनता पार्टीची अगदी मीच प्रमुख आहे, आम्ही अतिशय ताकदीने प्रयत्न केला होता की जागा भारतीय जनता पार्टीला सुटावी म्हणून, परंतु भारतीय जनता पार्टीला जागा सुटू शकली नाही. तरी आपले आदरणीय पंतप्रधान हे स्वतः महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी आले. त्यामुळे तुम्ही महत्व समजून घ्या. आम्ही सगळ्यांनी आमचे जे काही विचार आहेत, आमच्या ज्या काही भावना आहेत त्या थोड्याशा बाजूला ठेवल्या, कारण महायुतीचा उमेदवार निवडून आणून मोदी साहेबांच्या बरोबर आपण दिला तर आपल्या भागाचा खऱ्या अर्थाने कायापालट लवकर होणार आहे. मोठे मोठे निधी जे आहेत ते आपल्याला उपलब्ध करून देता येतील. तुम्हाला एक छोटं उदाहरण देतो मी. ठाकरे सरकार असताना आपल्यावरती कसा अन्याय झाला. पीक विमा, पीक विम्याच्या बाबतीत सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये आपल्या भागात प्रचंड नुकसान झालं होतं. इथेच कुठे मी आलो होतो, देवेंद्रजी आले होते, मी पण आलो होतो. कुठल्या गावात आलो होतो? कुठलं गाव होतं? भूम प्रॉपर नाही, ग्रामीण भागात आलो होतो, परांडा तालुक्यामध्ये, चांदणी, अजून दोन तीन ठिकाणी आलेलं आठवतं मला. प्रचंड नुकसान झालं होतं. आपण तेव्हा पीक विम्याच्या बाबतीत पाठपुरावा करत होतो. विमा कंपनीने काही खोटारडेपणा केला होता आणि प्रशासन जे आहे ते आपल्याला मदत करत नव्हतं. त्या काळात विरोधी पक्षाचा आमदार म्हणून मी वारंवार पाठपुरावा केला. मंत्र्यांना आधी केला, कृषी मंत्री, नंतर मी मुख्यमंत्र्यांना केला. साधी बैठक त्यांनी लावली नाही. मी फक्त बैठक मागत होतो. मी म्हटलं विमा कंपनीचे लोक समोर बोलवा, मी असेल आणि तुम्ही थांबा, जे काही ते मी समोर बोलतो विषय अर्ध्या तासात क्लिअर करू. परंतु उद्धवजीने शेवटपर्यंत बैठक लावली नाही, त्यामुळे आपल्याला कोर्टात जावं लागलं. आधी हायकोर्टात गेलो, मग सुप्रीम कोर्टात गेलो. कशामुळे गेलो? कारण ठाकरे सरकारने शेवटपर्यंत बैठकच लावली नाही. आपल्या पूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांवरती जो अन्याय झाला, अजूनही आपण लढतोय. कशामुळे? तर त्यांनी साधी बैठक लावली नाही म्हणून. दुसरं उदाहरण देतो. आई तुळजाभवानीचं मंदिर कुठे आहे? त्या मंदिरासाठी प्रसाद योजनेचा प्रस्ताव पाठवा म्हटलं मी. ठाकरे सरकारला मी म्हटलं होतं तुम्ही नका रुपया देऊ नका, नाही द्यायचं मला कळतंय तुम्हाला, तुम्ही फक्त प्रस्ताव केंद्राकडे पाठवा, शंभर टक्के अनुदान आहे म्हटलं, तुम्ही फक्त प्रस्ताव पाठवा. पर्यटन मंत्री कोण होतं? आदित्यजी होते.
बैठक तर बोलवलीच नाही, परंतु साधा प्रस्ताव पाठवला नाही. मी रुपया मागत नव्हतो. जय भवानी जय शिवाजी म्हणतात, परंतु आईच्या मंदिरासाठी साधा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला नाही. हे वास्तव आहे, पुराव्यानिशी क्लिअर आहे. रेल्वेचा मुद्दा, सोलापूर तुळजापूर धाराशिव, काल त्याचा उल्लेख प्रफुल्लभाईंनी केला आणि मोदी साहेबांनी केला. मोदी साहेबांनी एकोणीस मध्ये प्रकल्पाचं भूमिपूजन केलं. साडेचारशे कोटी राज्य सरकार आणि साडेचारशे कोटी रुपये केंद्र सरकार असं ठरलं होतं. केंद्र सरकारने काही पैसे दिले, परंतु ठाकरे सरकारने अडीच वर्षात रुपया दिला नाही. परिवहन मंत्री अनिल परबांवरती मी हक्कभंग टाकला. कशामुळे? तर ते पैसे द्यायला तयार नव्हते. अडीच वर्ष तो प्रकल्प रेंगाळला. आपलं सरकार आल्यानंतर लगेच साडेचारशे कोटी मंजूर झाले, त्याच्या टेंडरिंगची प्रोसेस पूर्ण झाली. आता आचारसंहिता संपली की लगेच काम सुरू होणार. म्हणजे कशा प्रकारे अन्याय झाला मी सांगतो. हे विरोधक सांगतात आम्ही मेडिकल कॉलेज आणलं. हे खरं तर दोन हजार सोळा सतराला गिरीश महाजन साहेब आले धाराशिवला महाआरोग्य शिबिराला, तेव्हा आम्ही मागे लागून तो विषय म्हणजे पुढे नेला होता. ठाकरे सरकार असताना त्यांनी मंजुरी दिली हे वास्तव आहे, परंतु त्यांनी तिथे तयारी काहीच केली नाही, डॉक्टर दिले नाही, इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं नाही. केंद्राची समिती आली, लांब लचक पत्र त्यांनी दिलं, ही ही त्रुटी आहे आणि तुम्हाला आम्ही ऍडमिशन देऊ शकत नाही म्हणून प्रवेश नाकारून टाकलाय. म्हणजे ऍडमिशनच झालं नाही. अर्ध सांगतात सत्य तुम्हाला. नंतर आपण नंतर आपलं सरकार आलं, डॉक्टर दिले, तिथली सगळी सोय केली, परत केंद्राकडनं आपण कमिटी बोलवली आणि जे खरे ऍडमिशन झाले ते आपलं सरकार आल्यानंतर झाले. त्यामुळे हा सगळा खोटारडेपणा जो आहे तोही तुम्हाला माहिती पाहिजे. मी वारंवार सांगतोय की एखादं काम विरोधकांनी केलं असेल मला लेखी द्यावं की मी हे काम केलंय आणि त्याचा पुरावा द्यावा. अजूनपर्यंत दिलेलं नाही. मी हे सगळं का सांगतोय? कारण तुम्हाला वास्तव कळायला हवं. तुम्ही आता फक्त बाणगंगाचे कर्मचारी आहात असं नाही, जे वास्तव आहे ते लोकांपर्यंत मांडण्याची जबाबदारी देखील तुमच्यावरती आहे. आणि एखाद्याला वाटत असेल मी जे बोलतोय त्याच्यामध्ये काही असत्य आहे किंवा एखाद्या गोष्टीच्या बाबतीमध्ये काही त्रुटी आहे, तर मग जरूर तुम्ही मला भेटा, मला विचारा, पण मनामध्ये तुमच्या स्पष्टता असावी आणि खरं कोण आहे, योग्य कोण बोलतोय याच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहायला हवं. शेवटचा मुद्दा म्हणजे अजित पवार साहेबांचा जो निरोप आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलेलाच आहे. त्यामुळे तुम्हाला भूमिका आता तुमची स्पष्ट करावी लागेल. एखाद्याला जर समजा पटत नसेल तर का पटत नाही सांगावं, स्पष्टपणे ते बोलावं की नाही मला पटत म्हणून.
परंतु असं तळ्यात मळ्यात कृपया नको मला. आता महायुतीचे जे सहकारी आहेत त्यांनी एकत्रित काम करणं गावोगावी मला अपेक्षित आहे, बरोबर आहे. मग आता कुठल्या गावाचं नाव घेतलं तुम्ही? जवळा. जवळ्यामध्ये आपले किती कर्मचारी असतील अंदाजे? चौसष्ट कर्मचाऱ्यांपैकी इथे किती आहेत आता? परत एकदा हात वर करा. साधारण वीस असतील. मग आता जे चाळीस कर्मचारी आहेत ते कुठे आहेत आता? नाही, मी जनरल बोलतोय, मला काय स्पेसिफिक मध्ये नकोय. ते ठीक आहे, माझं सांगण्याचा हेतू समजून घ्या. आपण काय कोणावरती जोर जबरदस्ती करत नाहीये, परंतु वास्तव जे आहे ते क्लिअर पाहिजे. हो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत किंवा आम्ही तुमच्याबरोबर नाही आहोत, ही स्पष्टता पाहिजे मला. आणि ते गावोगावी क्लिअर होणार आहे. त्यामुळे आपली भूमिका जी आहे, आणि मी भूमिका स्पष्ट करा का म्हणतोय, कारण मी तुमच्यासमोर वास्तव मांडलंय. वास्तव मांडल्यानंतर योग्य काय आहे, खरं काय आहे हे कळाल्यानंतर आपल्याला जी भूमिका घ्यायची आहे ती घेण्याचं आपल्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे ना, परंतु ती भूमिका जी आहे ती स्पष्टपणे घेतली गेली पाहिजे. हे मला संदिग्धता नकोय. मला आपल्याला समजतं मी काय म्हणतोय. हो, मी इकडे पण आहे, मी तिकडे पण आहे असं नको. मी इकडे आहे, मी तिकडे नाहीये, किंवा मी तिकडे आहे, मी इथे नाहीये, एवढं स्पष्ट झालं की मग विषय जो तो क्लिअर होतो. पण माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे, नाही ते ठीक आहे, माझी आपल्याला स्पष्टपणे एवढीच भूमिका मांडायची आहे आपल्यासमोर की जे काही आपण आता करतोय हे काही गावची ग्रामपंचायतीची निवडणूक नाहीये. आपण ग्रामसेवकाकडनं जे अपेक्षित करतो ते काय आपण बीडीओ कडनं करत नाही किंवा सीईओ कडनं करत नाही जिल्हा परिषदच्या, किंवा ग्रामविकास मंत्र्यांकडनं करत नाही. तसंच ग्रामपंचायतीचा सदस्य त्याच्याकडनं काय अपेक्षित असतं, पंचायत समिती जिल्हा परिषदच्या सदस्याकडनं काय अपेक्षित असतं, आमदाराकडनं काय अपेक्षित असतं आणि खासदाराकडनं काय अपेक्षित असतं, याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. हे समजून घ्या. मोदी साहेब पंतप्रधान परत एकदा झाल्यानंतर आपल्या भागातले जे काही मोठे विषय आहेत ते मार्गी लावण्यासाठी उपयुक्त व्यक्ती कोण राहणार आहे याचा आपण विचार करायला हवा. अर्चना म्हणजे काय माझी फक्त काय बायको आहे याच्यातला मुद्दा नाही. स्वतंत्र व्यक्ती म्हणून तिने केलेलं काम असेल, स्वतः इलेक्ट्रॉनिक्सची टेलिकम्युनिकेशनची इंजिनियर आहे, चार गोष्टी ज्या आहेत त्या मागे लागून करण्याची धमक आहे. आपल्यापैकी काही जणांना माहीत नसेल तर इथले काही आमचे आहेत सहकारी जिल्हा परिषदचे, त्यांना विचारा, ते सांगतील तुम्हाला. इथे धनंजय पण आहेत ना.
तर मूळ मुद्दा परत मी त्याच्यावरती येतो. आज एक मेच्या दिवशी कामगार दिन आहे आणि आणि काय आहे महाराष्ट्र दिन आहे. तर महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने, कामगार दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज या बैठकीसाठी आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल आभार व्यक्त करतो. वेळेच्या सर्व गोष्टीच्या नियोजनामुळे आज खरं तर तुमच्याकडे काय झेंडावंदन वगैरे नसतं का? म्हणजे कार्यक्रम असतात ना. आता हे सगळं सांगत असताना आपण शांत डोक्याने प्रत्येक गोष्टीचा विचार करावा. आपली जी सदसद विवेक बुद्धी आहे त्याच्या अनुषंगाने आपण योग्य तो निर्णय घ्यावा आणि योग्य निर्णय घ्यायला आई तुळजाभवानी तुम्हाला.